बघा, एक रक्कम सरळ व्याजावर तीन वर्षात एक हजार सोळा रुपये आणि सात वर्षात तेराशे चार रुपये होते, तर ती रक्कम कोणती आणि व्याजदर कोणता असा प्रश्न विचारला. लेकरांनो, उत्तराप्रत जायचं कसं, इथं वर्ष आणि इथं रास. तीन वर्षात एक हजार सोळा आणि सात वर्षात तेराशे चार, म्हणजे हे जे एक हजार सोळा तेराशे चार ह्या ज्या काही रकमा आहेत त्या रकमा म्हणजे रास आहेत. लेकरांनो लक्ष द्या. सात वर्षात रक्कम तेराशे चार एवढी व्हायला लागली, तर तीन वर्षात रक्कम एक हजार सोळा एवढी व्हायला लागली. मग ही वजाबाकी करायची फक्त. आता इथं सातातून तीन गेले हे चार, वर्षामध्ये हे उत्तर आणि ही वजाबाकी चौदातून सहा गेले आठ, देऊन टाका दहातून दोन गेले आठ, इथं देऊन टाका दोन, इथं शून्य. हे झालं व्याज. याचा अर्थ असा लेकरांनो की चार वर्षाचं व्याज बराबर दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. हे तुमच्या लक्षात आलं का? सात वर्षाच्या राशीमधून तीन वर्षाची रास वजा केली म्हणजे प्राप्त झालेलं उत्तर चार वर्षाचं सरळ व्याज. आपण उत्तराकडं चाललो. चार वर्षाचं सरळ व्याज दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. एका वर्षाचं सरळ व्याज किती हा प्रश्न मनाशी करा. एका वर्षाचं सरळ व्याज किती सर? एका वर्षाचं सरळ व्याज किती? त्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी हे आहे चार वर्षाचं सरळ व्याज. भाग द्या, जसं की चार सात अठ्ठावीस आणि चार दोन्ही आठ, बहात्तर रुपये हे असं आम्हाला उत्तर प्राप्त होते. आता गणित काय म्हणते? व्यवहार पहिला, तीन वर्षाची एका रक-, एक रक्कम सरळ व्याजावर तीन वर्षात एक हजार सोळा होते. आता एका वर्षाचं सरळ व्याज जर बहात्तर आहे तर पहिला व्यवहार ध्यानात घ्या, तीन वर्षाचं सरळ व्याज किती?
हा प्रश्न मनाला विचारा, तीन वर्षाचं सरळ व्याज किती हो? त्यासाठी तीन गुणिला एका वर्षाचं सरळ व्याज. आता तीन दोन्ही सहा आणि तीन सात एकवीस, दोनशे सोळा रुपये हे उत्तर आम्हाला प्राप्त होते. तीन वर्षाचं सरळ व्याज दोनशे सोळा रुपये. तीन वर्षाच्या राशीमधून एक सूत्र आम्ही अभ्यासलं, रास वजा व्याज बराबर मिळणारं उत्तर म्हणजे मुद्दल असते. तीन वर्षाची रास एक हजार सोळा वजा तीन वर्षाचं व्याज दोनशे सोळा, ही वजाबाकी करा, आठशे आणि दोनशे सोळा एक हजार सोळा. याचा अर्थ आठशे रुपये मुद्दल, अर्थात पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ती रक्कम. आता राहिला व्याजदर काढण्यासाठीचं सूत्र सरळ व्याजावर आधारित हा प्रश्न आहे. सरळ व्याज काढण्यासाठीचं सूत्र लेकरांनो म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. आता तीन वर्षाचं सरळ व्याज, पहिला पहिला हा व्यवहार लक्षात घ्या. तीन वर्षाचं सरळ व्याज दोनशे सोळा आहे. सरळ व्याजाच्या रकान्यात मुद्दल आठशे आहे, मच्या ठिकाणी मांडा. व्याजाचा दर किती हा प्रश्न. पहिला व्यवहार तीन वर्षाचा म्हणजे मुदत तीन, इथं भागीला शंभर सूत्र सांगते त्याप्रमाणे शून्याला शून्य घालवा. आता मित्रांनो दोनशे सोळा बराबर हा गुणाकार इथंच करा, आठ त्रि चोवीस सोबत गुणिला दर आहे. या दोनशे सोळा कड येताना चोवीस भागीला स्वरूपात समोर राहतो एकटा दर, आणि चोवीस गुणिला नऊ म्हणजे दोनशे सोळा, नऊ टक्के हा त्या प्रस्तुत प्रश्नामध्ये विचारलेला व्याजाचा दर. प्रश्नामध्ये विचारलेली मुद्दल आठशे म्हणजे ती रक्कम कोणती, आठशे रुपये. व्याजाचा दर कोणता, नऊ टक्के. ओके. व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.